Sant Nivruttinath महाराजांची ही वारी आहे. तुम्ही या वारीला कुठून आला आहात आणि किती दिवसांची असते ही वारी?
Nashik येथील जुनं पारंपरिक नामदेव महाराज भवन आहे, तेथून ही दरवर्षी Dindi निघते आणि पायी तीर्थयात्रा करत त्र्यंबकेश्वर येथे जाते.
ओके. आणि तुम्ही या वारीबद्दल म्हणजे सरकारकडून तुम्हाला काय सुविधा मिळायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
सरकारकडून काय नाही, जे Warkari आहेत त्यांना सर्वांना आवश्यक आहे, त्यांना मानधन मिळावं हीच आपली अपेक्षा आहे, बाकी काही नाही.
आणि या वारीमध्ये जर तुम्हाला काही समस्या येतात, जसं काही थकवा येतो, पाय दुखतात, तर तुम्ही या कसं सहन करता?
हे सगळं पांडुरंगाची कृपा आहे आमच्यावर.
ओके.
हात दुखत नाही, पाय दुखत नाही, सगळी परमेश्वराची कृपा आहे.
सर्व काही पांडुरंग करून घेतो.
हो.
श्री संत शिरोमणी नामदेव महाराज की जय, निवृत्ती महाराज की जय.
नामदेव
एक प्रश्न तुम्हाला विचार, महिला म्हणून तुम्ही या वारीमध्ये सहभागी झाला, तुमचा अनुभव कसा आहे?
महिला म्हणून मी सगळ्या महिलांना एकच सांगू इच्छिते, आपल्या महाराष्ट्राची भूमी ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये आपल्या संतांनी आपल्यावर खूप चांगले संस्कार केले आहेत आणि हे संस्कार आपण निरंतर पुढे चालवीत राहणार. ही वारी वेळोवेळी होणार, दरवर्षी होणार. आरोग्याची वारी नियमित चालू राहणार. पंढरीची वारी, आरोग्याची वारी, आनंदाची वारी. श्री संत शिरोमणी नामदेव महाराज की जय.
आणि मी Warkari महामंडळाचा Nashik तालुका कार्याध्यक्ष 15 वर्षापासून मी विनयकराची सेवा करतो आणि जीवनात खूप आनंद घेतो.
धन्यवाद, धन्यवाद. अजून एक प्रश्न. ओके.
हो,
आणि या वारीमध्ये तरुणांनी सहभाग घेतला पाहिजे याबद्दल तुमचं काय मत?
अवश्य झालंच पाहिजे. तरुणांनी यात मोठ्या संख्येने सहभाग घेतला पाहिजे, आपली हिंदू संस्कृती जपली पाहिजे आणि ते पुढे टिकली पाहिजे आणि हे सर्व तरुणांच्या हातात आहे.
हो,
तोपर्यंत त्यांनी पुढाकार घेऊन हे Warkari संप्रदायाचं कार्य करावं हीच पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. जय हरी.
धन्यवाद.